सध्या एक चित्रपट थिएटरमध्ये धुमाकूळ घालतोय, तो म्हणजे सैयारा. काय तर लोक मूवी बघून रडतायत, लोळतायत आणि त्याचे मीम्स सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत, ज्यामुळे आता सोशल मीडिया ओपन केल्यावर हसावं की रडावं असा प्रश्न पडलाय. सैयारा या सिनेमाविषयी प्रेक्षकांमध्ये विशेष क्रेज पाहायला मिळते. थिएटर्समध्ये प्रेक्षक गर्दी करतायत. या सिनेमाची स्टोरी खास करून तरुण वर्गाला प्रचंड आवडली, तर दुसरीकडे त्याचा चांगला परिणाम बॉक्स ऑफिस कलेक्शनवरही होताना दिसतोय. पण काही ऑडियन्सनं ही स्टोरी फारच मनावर घेतलीय का, तर तुम्हीच बघा. चित्रपट पाहून कोणी बेशुद्ध पडतंय, तर कोणी जोरजोरात ओरडतंय, तर कोणी सिनेमागृहात टी शर्ट काढून जमिनीवर झोपतंय. एक जण तर चक्क हॉस्पिटलमधून डायरेक्ट ड्रिप घेऊन सिनेमा बघायला आलाय. या ऑडियन्सवर फनी मीम्स आता व्हायरल होत आहेत. आता हे मीम्स पाहून तुम्हालाही हसू आवरणार नाहीये. पण या सैयाराविषयी इतकी क्रेज का? या नवीन कलाकारांना प्रेक्षकांकडून इतकं प्रेम का बरं मिळतंय? याच विषयी सविस्तर या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी निकिता, तुम्ही पाहताय Samvad Setu मीडिया. सैयारा चित्रपटाचे दिग्दर्शक मोहित सुरी आणि सिनेमातील मुख्य भूमिकेत असणारे अहान पांडे आणि अनित पड्डा. बेसिकली हा सिनेमा म्हणजे एक यंग लव्ह स्टोरी जी तरुणांना फारच अट्रॅक्ट करते. यामधील हिरो कृष कपूर म्हणजेच अहान पांडे जो सिंगर बनण्याचं स्वप्न पाहतोय, तर वाणी म्हणजेच अनित पड्डा ही एक साधी सरळ मुलगी. या दोघांची भेट काही विचित्र घटनांमुळे होते आणि तिथून त्यांच्या लव्ह स्टोरीला सुरुवात होते. सुरुवातीला हा सिनेमा बोरिंग वाटतो, पण नंतर हिरोने त्याचे हावभाव आणि इमोशन्सने ऑडियन्सची मनं जिंकली आहेत. वीणानेही साध्या आणि सरळ रूपात तिचा अभिनय मांडण्याचा प्रयत्न केलाय. या सिनेमात काही इमोशनल सीन आहेत जे मनाला भिडतात, त्यामुळेच आजकालचे तरुण किंवा निब्बा निब्बी या सिनेमाला जास्त कनेक्ट होत आहेत. आता सिनेमात पुढे काय होतं हे जाणून घ्यायचं असेल तर हा सिनेमा तुम्ही पाहणंच योग्य ठरेल. No spoilers. आता बघा, याच सिनेमासारखं आणखी एक उदाहरण घ्यायचं झालं तर दोन हजार तेरा मध्ये श्रद्धा कपूर आणि आदित्य रॉय कपूर यांचा आशिकी टू हा चित्रपट रिलीज झाला होता. त्याच बारा वर्षानंतर आता असा चित्रपट रिलीज झालाय. अशा प्रकारचे सिनेमे बऱ्याच काळापासून बॉलिवूडमध्ये बनत नव्हते. याआधी दिग्दर्शक मोहित सुरीने आधी आशिकी टू सारखा सिनेमा बनवला आणि तरुण वर्गाला थिएटरकडे अट्रॅक्ट केलं. त्यानंतर आता तशीच जादू त्याने पुन्हा सैयाराच्या माध्यमातून केली आणि त्यामुळेच अहान आणि अनितच्या लव्ह स्टोरीकडे यंग क्राऊड हा अट्रॅक्ट झाला. पाहायला गेलं तर सैयाराच्या प्रमोशनवर फार खर्च करण्यात आला नाहीये. कोणत्याही विशेष प्रमोशन शिवाय चित्रपट थेट थिएटरमध्ये रिलीज करण्याचा हा फंडा त्याला कामी आला. आजकाल चित्रपटांच्या प्रमोशनवर कोट्यावधी रुपये खर्च केले जातात, पण या उलट अहान आणि अनित या दोघांना मीडियापासून दूर ठेवण्यात आलं. आता हा चित्रपट प्रदर्शित झाल्यानंतर प्रेक्षकच त्याचं प्रमोशन करताना दिसत आहेत. गेल्या काही वर्षात जुनेद खान, खुशी कपूर, इब्राहिम अली खान, शनाया कपूर, सुहाना खान यांसारख्या अनेक कलाकारांचे चित्रपट, सिरीज हे रिलीज झाले, पण तरीही त्यांची क्रेज लोकांमध्ये नाहीये. दोन हजार तेरा मध्ये आलेला आशिकी टू हा श्रद्धा आणि आदित्यचा पहिलाच सिनेमा होता आणि ही जोडी आजही अनेकांची फेवरेट जोडी आहे. हेच आता सैयाराच्या बाबतीत होतंय आणि तसंच प्रेम सध्या अहान आणि अनितला मिळतंय. यातील गाणीही लोकांना खूप आवडत आहेत. काही ठिकाणी तर लोकांनी थिएटरला थेट मिनी कॉन्सर्टचं रूप दिलंय. तर तुम्ही हा saiyaara movie पाहिलायत का, की फक्त मीम्स बघून मन भरलंय? कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा आणि अशाच नवनवीन इंटरेस्टिंग स्टोरीसाठी Samvad Setu मीडियाला सबस्क्राईब करायला विसरू नका.
यार तू तो बदला नहीं है.